नमस्कार, Shabda Shakti या वृत्तवाहिनीमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. शेंद्रुण शाळेमध्ये क्रीडा गणवेश व संगीत साहित्याचे वाटप. भविष्यातील शिक्षणाचा वेध घेऊन एकविसाव्या शतकातील आव्हानांना सामोरे जाण्यासाठी विद्यार्थ्यांचा बौद्धिक, शारीरिक व कलात्मक विकास व्हावा या हेतूने आदिवासी उन्नती मंडळ मुंबई या सेवाभावी संस्थेने मंगळवार सत्तावीस डिसेंबरला जिल्हा परिषद शेंद्रुण शाळेत हार्मोनियम, टाळ, खंजेरी, वुडन ब्लॉक इत्यादी संगीत साहित्य व एकशे त्रेचाळीस विद्यार्थ्यांना मैदानी खेळ खेळण्यासाठी लागणारे गणवेश वाटप करण्यात आले. आदिवासी उन्नती मंडळाचे प्रतिनिधी म्हणून काम करणारे राज्य पुरस्कार प्राप्त आदर्श शिक्षक सुधाकर पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या कार्यक्रमाला लेणार केंद्राचे केंद्रप्रमुख महेंद्र भोईर, शेलवली शाळेच्या उपक्रमशील शिक्षिका रेखा पाटील, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष हरिश्चंद्र पाटोळे, उपाध्यक्षा कविता पाटोळे, सदस्य पुष्पा गोडे, दीपाली भोईर, रेश्मा गोडे, काजल पाटोळे आदी मान्यवरांचे उपस्थित हा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना शाळेचे शिक्षक चंद्रकांत पाटील यांनी शांतीलाल शेठ व अमृतभाई मोदी यांनी स्थापन केलेल्या सेवाभावी संस्थेचे ट्रस्टी राजूभाई शेठ व प्रकाशभाई मोदी यांच्या दूरदर्शीपणाला मंडळाचे समन्वयक रामचंद्र कशिवले यांच्या उत्तम समन्वयाची साथ मिळून संस्थेचे शहापूर तालुक्यात आरोग्य, शिक्षण व सामाजिक क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्याची सविस्तर माहिती देत शेंद्रुण शाळेला आतापर्यंत केलेल्या भरीव मदतीची माहिती दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेच्या शिक्षिका राजश्री भोईर यांनी आपल्या ओघवत्या शैलीत केले, तर शाळेचे मुख्याध्यापक पडवळ सर यांनी सर्वांचे कृतज्ञतापूर्वक आभार व्यक्त केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी तंत्रस्नेही शिक्षक प्रमुख पाटोळे, डॉक्टर अरुण पाटील, डॉक्टर हरिश्चंद्र भोईर, रवींद्र भोईर, भगवान वरकुटे, शाळेचे शिक्षक विजय जाधव व जयवंत मोगरे यांनी विशेष सहकार्य केले. आपल्या जवळच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा आपली वृत्तवाहिनी Shabda Shakti. तसेच बातमीला लाईक व शेअर करायला विसरू नका. मुख्य संपादक अविनाश कापडणे, मी निवेदिका दुर्गा गुरुनाथ सोनारे. धन्यवाद.